क्रीडा कार्यालय कोल्हापूर व इचलकरंजी महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हास्तर शालेय शासकीय जुदो कराटी स्पर्धेचे उद्घाटन तसेच क्रीडा कार्यालयाकडून उपलब्ध करून दिलेल्या नवीन कुस्ती मॅटचे पूजन DKTE संस्थेच्या मानद सचिव सौ डॉक्टर सपना आवाडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी महानगरपालिकेचे क्रीडा अधिकारी सूर्यकांत शेटे, ज्येष्ठ क्रीडा संघटक शेखर शहा, इचलकरंजी हायस्कूलचे मुख्याध्यापक नंदकुमार गाडेकर व मराठी मीडियम हायस्कूलचे मुख्याध्यापक निवृत्ती कुंभार उपस्थित होते. प्रारंभी प्रास्ताविकात शेखर शहा यांनी या उपक्रमाचे महत्त्व सांगितले. डॉक्टर सपना आवाडे यांनी राज्यस्तर व राष्ट्रीय स्तरावर स्पर्धा गाजवणाऱ्या खेळाडूंनी इचलकरंजी शहराचे नाव उज्ज्वल करावे अशी अपेक्षा व्यक्त केली. यावेळी राज्यस्तरीय व राष्ट्रीय खेळाडूंचा गौरव करण्यात आला. या जिल्हास्तर शालेय स्पर्धा 14, 17 आणि 19 वर्ष वयोगटातील खेळाडूंसाठी आयोजित करण्यात आल्या होत्या. विविध क्रीडा प्रकारामध्ये 170हून अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. स्पर्धा सुरळीत पार पाडण्यासाठी रमेश चौगले, विनायक भोई, रवी चौगले, गायकवाड, प्राध्यापक अमित कागले, अमित कुंडले, बजरंग निर्मळे आदी शिक्षक व प्रशिक्षकांनी परिश्रम घेतले. तसेच संभाजी बंडगर, व्यंकटेश सोनटक्के, चैतन्य कांबळे, शिंदे, दुर्गा कोरबे यांनीही महत्त्वाची कामगिरी पार पाडली. स्पर्धेचे खेळ प्रमुख म्हणून कार्तिक बचाटे यांनी काम पाहिले. या उपक्रमामुळे इचलकरंजीत पुन्हा एकदा क्रीडा संस्कृतीला बळकटी मिळाली आहे. नवीन कुस्ती मॅटमुळे खेळाडूंना उत्कृष्ट सुविधा मिळणार असून पुढील काळात राज्य व राष्ट्रीय स्तरावर येथील खेळाडूंची कामगिरी अधिक उज्ज्वल होईल असा विश्वास मान्यवरांनी व्यक्त केला.